मी Teejan Bai, Chhattisgarh ची Pandvani लोकगायिका, वयवर्ष अठ्ठ्याहत्तर, राहणार Chhattisgarh. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे सर्वोच्च पुरस्कार माझ्या नावावर कोरलेले. पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून मी अंथरुणाला खिळून आहे. चालू शकत नाही किंवा बोलूही शकत नाही. Pandvani गाणं ही तर दूरचीच गोष्ट. जावयाकडे सध्या आश्रितासारखी राहते. औषधांसाठी पैसे नाहीत. प्रचंड आर्थिक चणचण सुरू आहे. म्हणून मी सरकारला विनंती करते की मला वैद्यकीय उपचारासाठी माझं निवृत्ती वेतन द्यावं. अनेकदा अर्ज करून झाले, पण मला अद्यापही मदतनिधी आणि पेन्शन मिळाली नाही. ही कैफियत आहे जगविख्यात Pandvani गायिका Teejan Bai यांची. Teejan Bai या काही साध्या सुध्या कलाकार नाहीत, तर रंगमंचावर सिंहासारखी गर्जना, भारदस्त नि नजरेत भरणारं व्यक्तिमत्व, उंच अंगकाठी, लालभडक साडी, केसांवर चमकतं कुंकू, कपाळावर मोठी गोल बिंदी, पानाने रसिले झालेले ओठ, दातांमध्ये ललिमा, हातात तंबोरा अशा रूपात जेव्हा त्या Pandvani सादर करतात तेव्हा प्रेक्षक विस्मयचकित होऊन जातात.
मोला देखा डर लागे कहे अर्जुन, कहे ना मामा जवाना। तोर गांडी धनुष का फांदा में टिका ले भाई।
आणि म्हणूनच कधीच शाळेत न गेलेल्या तीजनबाईंवर पुरस्कारांचा अक्षरशः पाऊस पडतो. मध्य प्रदेश आणि Chhattisgarh विद्यापीठातून त्यांना डिलीट पदवी मिळते. संगीत अकादमी पुरस्कार, पद्मभूषण, पद्मविभूषण त्यांच्या पदरी येऊन पडतात. France, Switzerland, Germany, Britain, Malta, Cyprus, Tunisia, Italy, Turkey, Mauritius अशा जगभर भ्रमंती करून त्यांनी Pandvani या लोकगायकीला चार चांद लावले आहेत. वयाच्या तेराव्या वर्षी पहिली Pandvani सादर केलेली तीजन थांबलीच नाही. बालविवाह झालेली तीजन पारधी समाजाची असून एक स्त्री असूनही Pandvani गाते म्हणून तिला समाजातून बहिष्कृत करण्यात आलं. नवऱ्याने टाकून दिलं, ती एकटी राहिली, जगण्यासाठी संघर्ष करत राहिली, पण कला काही सोडली नाही. तिने पांडवांच्या गोष्टीला जगवलं आणि गोष्टीने तिला. एक शूद्र स्त्री Pandvani कसं काय गाऊ शकते असा आक्षेप सनातनी लोकांनी घ्यायला सुरुवात केली, कारण तोवर ही कला फक्त पुरुषच सादर करू शकत होते. Teejan Bai ही पहिली स्त्री जिने ही परंपरा तोडून Pandvani गायलं. गायकी तर अशी की पुरुष कलावंतांच्या गायकीला जवळपासही फिरकू दिलं नाही. सवर्ण समाजाने मात्र त्यांच्यावर विषारी टीका केली, वडिलांना धमकावलं, त्यांची अब्रू लुटण्याचाही प्रयत्न केला. कुटुंब आणि गावातल्या लोकांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला आणि शेवटी त्यांना गाव सोडावं लागलं. तीजनबाईने भिलाईच्या स्टील प्लांटमध्ये तब्बल तीस वर्ष नोकरी केली. आता मात्र त्या अंथरुणाला खिळून आहेत. त्यांच्या कंठावर आता ताण पडतो. द्रौपदी वस्त्रहरण सादर करताना कृष्णाला आर्तहाक देणाऱ्या तीजनबाईंचा कंठ आता फुटत नाही, कारण त्यांना अर्धांगवायूचा झटका आलाय. अशा दिग्गज महान कलाकाराला जर सरकारच्या लाल फितीचा फटका बसत असेल तर यापेक्षा लाजिरवाणी दुसरी गोष्ट नाही. तीजनबाईंसारख्या कलावंत म्हणजे राष्ट्राची संपत्ती आहे. शासन आणि जनता यांचं हे उत्तरदायित्व आहे की त्यांनी तीजनबाईंच्या गळ्याचं गतवैभव त्यांना पुन्हा प्राप्त करून द्यावं.